मित्र पहिला पुकार सौमित्र अनंतगाव फर्स्ट कॉल येणार आहे का? सौमित्र अनंतगाव दुसरा पुकार नाही येणार का? सौमित्र अनंतगाव पुढचे तयार राहा. सचिन मुळे सोलापूर लालपट्टी, यस वासवण पुणे शहर निळीपट्टी, दोघंही पट्टे बांधून तयार राहा. आणि सौमित्र अनंतगाव सोलापूर तिसरा अंतिम पुकार, गैरहजर शाहरुख खान विजय करा. सचिन मुळे लालपट्टी, यस वासवंड
चालू कुस्तीनंतर संजीवनी चव्हाण लाल पट्टी द्यायचे, निर्मिती मोरे निळ्या पट्टी द्यायचे.
निळीपट्टी. कोण बोलते मला काय कळतंय का? आता एवढ्यात होऊ दे.